आपल्या राज्यातील 2024च्या निवडणुकीसाठी युती आणि आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार कोण असावा किंवा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवून निवडणूक लढवावी अशा प्रकारच्या चर्चा सुरू आहेत. पण साधारणपणे 5-6 महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या अगोदर कोण होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या शीर्षकाखाली आपण केलेल्या व्हिडिओमध्ये यावेळची निवडणूक सर्वच राजकीय पक्षांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा न ठरवताच लढवावी लागेल असा निष्कर्ष आपण काढला होता. अर्थात सध्या राज्यामध्ये भावी मुख्यमंत्री हे स्वतंत्र पद असल्यासारखं वातावरण आहे, कारण महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये 3-3 घटक पक्ष आहेत आणि प्रत्येक घटक पक्षाचा नेता हा अर्थातच मुख्यमंत्रीपदाचा प्रबळ दावेदार आहे. त्यातही खास करून लोकसभेला महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळाल्यामुळे या राज्यातली सत्ता यावेळेला आपण जिंकणारच असा आत्मविश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांच्याकडे आहे. जल्लोषी वातावरण आहे. म्हणजे आपण पात्र उमेदवारांची मुळात कमतरता दोन्हीकडे नाही. म्हणजे आपण आता महायुतीचा विचार केला तर यातला प्रमुख घटक पक्ष आहे भारतीय जनता पक्ष आणि या भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत. त्यांच्या समर्थकांची देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र ही घोषणा सातत्यानं गाजते आहे. अर्थात त्यांचे 3-4 सहकारी विनोद तावडे, गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील असे अनेक उमेदवार हे मुख्यमंत्रीपदासाठी पात्र ठरू शकतात. पण भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे हायकमांड आणि प्रदेश पातळीवरच्या नेत्यांशी चर्चा करून ह्या बाबतीतला निर्णय होईल. त्याचबरोबर आता भारतीय जनता पक्षाचे जे दोन मित्र पक्ष आहेत त्यामध्ये एका गटाचं नेतृत्व शिवसेनेच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करीत आहेत आणि त्यांच्या गटातनं तर शिंदे गटातल्या शिवसेनेमध्ये त्यांनी बंडाचं नेतृत्व केलेलं होतं आणि त्यामुळे त्यांचे समर्थक त्यांच्या नेतृत्वाखालीच आपण लढत आहोत असं सांगत आहेत. त्यामुळे शिवसेना शिंदे गटातनं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचंच नाव राहणार यात शंका नाही. महायुतीमधला तिसरा जो घटक पक्ष आहे त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे गुलाबी वातावरण करत आपण मुख्यमंत्रीपदाचे इच्छुक आहोत ही आपली महत्त्वाकांक्षा कधीही लपवलेली नाही. म्हणजे साधारणपणे युतीखंड बघायला गेलं तर देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार ह्या तिघापैकी एक जण म्हणजे त्यावेळच्या परिस्थितीनुसार अशा प्रकारचा मुख्यमंत्रीपदाचा इच्छुक दावेदार होऊ शकतो. आता महाविकास आघाडीमध्ये देखील तीन महत्त्वाचे घटक पक्ष आहेत. त्यामध्ये उद्धव ठाकरे गटाची जी शिवसेना आहे त्याचे प्रमुख उद्धव ठाकरे आहेत आणि मुख्यमंत्रीपदाचे दावेदार म्हणून त्यांच्या पक्षात त्यांना कुणाची स्पर्धा नाही. तर दुसरा मित्रपक्ष जो आहे तो काँग्रेस. तर काँग्रेसमध्ये प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, त्याचबरोबर यासारख्या नेत्यांच्या बरोबर तरुण फळीचे नेते म्हणून विश्वजित कदम अशा अनेक नेत्यांचे पोस्टर्स आणि बॅनर्स त्यांचे समर्थक भावी मुख्यमंत्री म्हणून झळकावत आहेत. हे याचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की आपल्याकडे प्रहार संघटनेचे बच्चू कडू जे आहेत त्यांचे एक दोन आमदार असून त्यांचे समर्थक देखील भावी मुख्यमंत्री म्हणून पोस्टर झळकवत आहेत. तेव्हा महाविकास आघाडीमधला अलीकडे फर्मात आलेला तिसरा पक्ष जो आहे तो शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस. या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील हे आठव्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या समर्थकांच्या मध्ये खेळायला आपलं नक्की जमणार अशा प्रकारचं वातावरण आहे. सुप्रिया सुळे, रोहित पवार हेही या ठिकाणी स्पर्धक सहकारी म्हणून त्यांच्यासाठी पुढे येऊ शकतात. तेव्हा मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची वानवा किंवा उणीव महाराष्ट्रामध्ये नाही. प्रश्न असा आहे आणखीन ह्या जोडीला म्हणजे खास करून ह्या तीन तीन पक्षांची महायुती आणि महाविकास आघाडीबरोबरच आणखीन छोटे छोटे मित्रपक्ष युतीमध्ये आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये आहेत. जागा वाटप ही पहिल्या टप्प्यातली सगळ्यांची महत्त्वाची कसोटी आहे. अर्थात या विषयावरती चर्चा करताना प्रामुख्यानं उद्धव ठाकरे हे दिल्लीमध्ये काँग्रेसच्या नेत्यांची भेटी घेऊन आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये झालेल्या एका जाहीर बैठकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते उपस्थित असताना उद्धव ठाकरे यांनी असा आग्रह धरला की मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करणं गरजेचं आहे, कारण संख्याबळावरती जर निर्णय घेतला तर मग परस्परांच्यामध्ये पाडापाडी होते असा आमचा युतीतला पूर्वानुभव आहे. आणि त्यामुळे 2.5 वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम आणि ह्या सगळ्या बाबी गृहीत धरून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा उद्धव ठाकरे असावेत अशी त्यांच्या समर्थकांची वारंवार मागणी होते आहे. अर्थात सुरुवातीला या गोष्टीबद्दल शांत राहिलेली काँग्रेस आणि राष्ट्रवादी नंतर मात्र हे सूत्र त्यांना चेहरा ठरवण्याचं मान्य नाही. म्हणजे कोल्हापूरच्या पत्रकार परिषदेमध्ये शरद पवार यांनी सांगितलेलं आहे की संख्याबळावरती मुख्यमंत्रीपदाचा निर्णय होईल. तर काँग्रेसचे नेते नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण यांची भूमिका अशीच आहे की अगोदर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवण्याऐवजी अगोदर सगळे मिळून निवडणूक जिंकूया आणि त्यानंतर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवूया, अशी या महाविकास आघाडीतले दोन प्रमुख घटक पक्ष जे आहेत, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, त्यांची भूमिका आता जाहीर झालेली आहे. त्यामुळे खरी कसोटी आहे ती जागा वाटपामध्ये आहे. अर्थात मुळात महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 288 जागा आहेत, त्यामुळे बहुमत मिळण्यासाठीची जी मॅजिक फिगर आहे 145. आता महाराष्ट्रातलं राजकीय वास्तवच मुळात असं आहे की 145 जागा निवडून येतील एवढ्या जागा लढवण्याची संधी मुळात कुठल्याच पक्षाला मिळणार नाही. अर्थात या म्हणजे 1995 पासून ते आता 2024 म्हणजे सलग 29 वर्ष महाराष्ट्रामध्ये एका पक्षाला बहुमत मिळालेलं नाही असा आपला इतिहास आहे. म्हणजे कसं झालं बघा, 1995ला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय जनता पक्षाचे गोपीनाथ मुंडे यांच्या प्रयत्नातून युती आकाराला आली. त्यानंतर 1999ला काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. 2004ला परत काँग्रेस राष्ट्रवादी सत्तेत आली. 2009ला काँग्रेस राष्ट्रवादी परत सत्तेत आली. त्यानंतर 2014ला युती सत्तेत आली. त्यानंतर 2019ला युतीला बहुमत मिळालेलं होतं, पण यामध्ये उद्धव ठाकरे यांचे आणि भारतीय जनता पक्षाचे मतभेद झाल्यामुळे यामध्ये बदल होत गेला. म्हणजे युतीतनं महाविकास आघाडी आली, काँग्रेस राष्ट्रवादी या पारंपरिक सहकार्याबरोबर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना यामध्ये सहभागी झाली. म्हणजे या 2019 ते 2024 या कालावधीमध्ये निवडणूकपूर्व आघाडी आपण बघितली, निवडणूक उत्तर दोन आघाड्या आता बघितल्या आणि आता या स्थिरावलेल्या आघाड्या 2024मध्ये महायुतीमध्ये म्हणजे भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना अशी सरळ लढत होणार असली तरी तशी ती तितकीशी सरळ होणार नाही. कारण युती आणि आघाडी म्हणजे हातात हात आणि पायात पाय असं गमतीनं म्हटलं जातं. अनेक ठिकाणी बंडखोऱ्या होणार, कारण बऱ्याच मतदारसंघामध्ये जे प्रमुख स्पर्धकांनी लढायचा निर्णय घेतलेलाच आहे, कुठल्या पक्षाचा टिळा लावायचा एवढा फक्त तांत्रिक मुद्दा त्यांच्या पुढे आहे. नाही म्हणायला ह्या इलेक्शनच्या तपशिलांची रंगत ज्या ठिकाणी अनेक छोटे छोटे पक्ष देखील वाढवत आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे मनसेचे राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन 200पेक्षा जास्त जागा लढवू इच्छितात, तर मराठा आरक्षणामुळे राज्यभर चर्चेत आलेले मनोज जरांगे यांचा आणि त्यांच्या समर्थकांचा अजून निर्णय होत नाही. म्हणजे ते सातत्यानं देवेंद्र फडणवीसांना टीकेचे लक्ष बनवित आहेत, पण आपण आपले उमेदवार स्वतंत्रपणे उभा करायचे का काही ठराविक उमेदवार पाडायचे याबद्दल त्यांच्या समर्थकांची आणि त्यांची चर्चा सुरू आहे. पण 1995 पासूनचं महाराष्ट्रातलं चित्र असं आहे की एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. त्यामुळे ही जी 29 वर्षाची परंपरा आहे ती पुढच्या 5 वर्षासाठी तशीच चालणार आहे की काही पक्षांना एकत्र येऊन सरकार स्थापन करावं लागेल, कारण बहुमताचा आकडा गाठणे इतपत उमेदवारच उभा करायला संधी कोणाला मिळणार नाही. कारण दोन्ही बाजूने बघा, जागा आहे 288 आणि प्रमुख पक्ष आहेत 3-3 दोन्हीकडे आणि त्यांचे मित्र पक्ष. मग या वाटणीमध्ये थोरला भाऊ धाकटा भाऊ असे वाद होत राहणार. त्यात खास करून काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष हे राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे हायकमांडची भूमिका त्यांच्या तिकीट वाटपापासून ते मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवण्यापर्यंत हायकमांडची भूमिका महत्त्वाची राहणार, यात काही शंका नाही ह्या दोन पक्षांच्या बाबतीमध्ये. कारण पूर्वी बाबासाहेब भोसले हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना हायकमांडच्या भूमिकेबद्दल गमतीनं असं म्हणायचे की समजा महाराष्ट्रातल्या 288 आमदारांनी ठरवलं की बाबासाहेब भोसले हेच मुख्यमंत्री राहतील आणि हायकमांडनं ठरवलं की मी राहणार नाही तर मी राहणार नाही. आणि समजा याच्या उलटं झालं की 288 आमदारांनी सांगितलं की बाबासाहेब नकोत आणि हायकमांडने ठरवलं तर मीच मुख्यमंत्री राहणार, तेव्हा या राष्ट्रीय पक्ष काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यामध्ये या प्रकारे हायकमांडची भूमिका महत्त्वाची राहील. म्हणजे मुळात 145 जागा ह्या बहुमताची मॅजिक फिगर जिंकण्याइतपत कुठलाच पक्ष जागा लढवणार नाही. त्यामुळे पूर्वी आपण केलेलं विधान जे आहे त्या विधानावरती, विधानाच्या दिशेनं निवडणूक सरकू लागलेली आहे की 2024च्या निवडणुकीमध्ये युती असो की आघाडी असो, दोन्ही बाजूनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा न ठरवताच 2024ची निवडणूक होणार ही बाब स्वयंस्पष्ट आहे. त्यामुळे दोन्हीकडं जे पात्र इच्छुक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला एकच म्हणावं लागेल, please wait, you are in a queue.